आपल्या रोजच्या जेवणाची जर चव वाढवायची असेल तर ताजा कढीपत्ता वापरणे अत्यावश्यक आहे. कढीपत्त्यामुळे आपल्या जेवणाला एक वेगळीच चव येते. आपल्या परसबागेमध्ये जर कढीपत्त्याचे रोप लावायचे असेल तर 2-3 प्रकारे लावता येते. पहिला प्रकार म्हणजे कढीपत्त्याच्या रोपाला आलेलं बी लावून. कढीपत्त्याच्या रोपाला जे बी येतं ते बी परिपक्व झाले की उन्हात कडक वाळायचे आणि मग ते रुजवायचे. अशाच प्रकारे कडक उन्हात वाळवून मी हे बी रुजवलेले आहे आणि जवळजवळ 15 ते 20 दिवसानंतर हे कढीपत्त्याचे रोप उगवून आलेले आहे. अशा पद्धतीने सुद्धा आपण आपल्या अंगणामध्ये, आपल्या परसबागेमध्ये कढीपत्त्याची लागवड करू शकतो. दुसरा प्रकार म्हणजे रोप लावून. कढीपत्त्याच्या मोठ्या झाडाच्या बुंध्याशी आपल्याला असंख्य छोटी छोटी रोपे उगवून आलेली दिसतील. त्यातील एखादं रोप उपटायचं आणि आपल्या परसबागेमध्ये लावायचं. कढीपत्त्याच्या मुळापासून नवीन नवीन रोपे फुटतात. अशा प्रकारे आपण आपल्या परसबागेमध्ये लावू शकतो. आणि तिसरा प्रकार म्हणजे कढीपत्त्याच्या रोपाची एखादी जाड फांदी म्हणजेच तिचं कटिंग लावून. अशा प्रकारे आपण आपल्या परसबागेमध्ये या तीन प्रकारापैकी कोणत्याही पद्धतीने कढीपत्त्याचे रोप लावू शकतो.